दुश्मन ना करे दोस्त ने वो काम किया है, हे बोलायची वेळ सध्या डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर आली असेल. कारण ज्या Pakistan वर मेहरबान होऊन ट्रम्प यांनी त्यांच्यासोबत ऐतिहासिक असं डील फायनल केलं, ज्या Pakistan चं डोनाल्ड ट्रम्प यांनी तोंड भरून कौतुक केलं, त्याच Pakistan ने डोनाल्ड ट्रम्प यांना तोंडावर आदळलंय. अमेरिकेचा कट्टर शत्रू असलेल्या इराणसोबत Pakistan ने महत्वाचे करार केलेत. इराणवर अमेरिकेने एअर स्ट्राईकने हल्ले केले होते. आता याच अमेरिकेच्या शत्रूसोबत Pakistan ने हात मिळवणी केल्यामुळे दुश्मन ना करे दोस्त ने वो काम किया है हे बोलायची वेळ आली आहे. भारताला डिवचणारे ट्रम्प आता Pakistan बाबत काय भूमिका घेतात? Pakistan ने इराणसोबत केलेला हा करार नेमका काय? अमेरिकेने Pakistan सोबत तेलासंदर्भात नेमकी कोणती डील फायनल केली होती? हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. भारत गेल्या अनेक वर्षांपासून रशियाकडून शस्त्र खरेदी करतोय. त्याचबरोबर तेलासंदर्भात सुद्धा भारत रशियाचा खूप मोठा ग्राहक आहे. रशियाने युक्रेनवरील हल्ले थांबवावे हे सगळ्यांनाच वाटतंय, पण भारत रशियासोबत व्यापार वाढवतोय. या सगळ्या गोष्टी योग्य नाहीयेत. त्यामुळे 1 ऑगस्टपासून अमेरिकेने भारतावर 25% टॅरिफसह दंड लावण्याचा निर्णय घेतलाय, अशी घोषणा डोनाल्ड ट्रम्प यांनी केली होती. या निर्णयाच्या काही तासांनंतरच ट्रम्प यांनी Pakistan बरोबर कराराची सुद्धा घोषणा केली. Pakistan च्या तेल साठ्यांचा विकास करण्यासाठी America Pakistan बरोबर काम करेल असं डोनाल्ड ट्रम्प म्हणाले. Pakistan चं कौतुक करताना एक दिवस Pakistan भारतालाही तेल विकेल असं खोचक भारताला डिवचणारं विधान सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं. Pakistan च्या पंतप्रधानांनी सुद्धा या ऐतिहासिक अशा कराराबद्दल अमेरिकेचे आभार मानले. आता ज्या Pakistan चं तोंड भरून कौतुक डोनाल्ड ट्रम्प यांनी केलं, ज्या Pakistan सोबत ऐतिहासिक डील फायनल केलं, त्याच Pakistan ने अमेरिकेच्या कट्टर शत्रूसोबत हात मिळवणी केली आणि ट्रम्प यांना दगा दिला. जसं की मी सुरुवातीला सांगितलं, America आणि इराण हे कट्टर शत्रू आहेत आणि याच इराणसोबत Pakistan ने 12 महत्वाचे करार केलेत. हे करार नेमके कोणते आहेत हे जाणून घेण्याआधी थोडक्यात America आणि इराणचं नेमकं वाकडं काय आहे ते समजून घेऊयात. America आणि इराणचं वैर हे काही आत्ताचं नाहीये, तर ते फार जुनं आहे. 1979 नंतर इराणमध्ये झालेल्या इस्लामिक क्रांतीनंतर इराणच्या तत्कालीन सरकारने अमेरिकेला शत्रू घोषित केलं होतं. इराण मिसाईलच्या बाबतीत सज्ज होऊ नये असं कायमच अमेरिकेला वाटत आलंय. जून महिन्यात इराण आणि इस्रायल यांच्यात सुरू असलेलं युद्ध आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. अमेरिकेने देखील या युद्धामध्ये हस्तक्षेप केला होता. इराणच्या आण्विक केंद्रांवर अमेरिकेने हल्ले केले होते. इस्रायल आणि अमेरिकेने इराणच्या अण्वस्त्र तयार करण्याला नेहमीच विरोध केलाय.
इराण हा अमेरिकेचा इतका जुना वैरी असूनही त्याच्यासोबत Pakistan ने अनेक मोठे करार केलेत. हे करार नेमके कोणते आहेत तेही आता पाहूयात. Pakistan आणि इराण यांनी द्विपक्षीय व्यापार 3 पटीने वाढवण्यावर सहमती दर्शवली आहे. सध्या इराण आणि Pakistan मध्ये 3 अब्ज डॉलर्सचा व्यापार आहे, जो 10 अब्जवर नेण्यात येणार आहे. इराणचे राष्ट्रपती मसूद पेझेश्कियान हे Pakistan च्या दौऱ्यावर आहेत. Pakistan चे पंतप्रधान शहबाज शरीफ आणि इराणचे राष्ट्रपती मसूद पेझेश्कियान यांच्यात इस्लामाबादमध्ये एक बैठक पार पडली. शरीफ आणि पेझेश्कियान यांच्यात झालेल्या चर्चेनंतर दोघांनी एकूण 12 करारांवर स्वाक्षरी केली. Pakistan शांततापूर्ण अणुऊर्जा मिळवण्याच्या इराणच्या उद्दिष्टांच्या बाजूने उभा आहे, असंही यावेळी Pakistan चे पंतप्रधान शहबाज शरीफ म्हणाले. तर इराण आणि Pakistan मध्ये नेहमीच चांगले आणि घट्ट संबंध राहिलेले आहेत. वार्षिक द्विपक्षीय व्यापाराला 10 अब्ज डॉलर्स पर्यंत नेण्याची योजना आखण्यात आली आहे, असं यावेळी इराणचे पंतप्रधान म्हणाले. हे सगळे करार तेव्हा झाले जेव्हा ट्रम्प यांनी Pakistan ला शुल्कामध्ये अनेक सवलती दिल्या आहेत. Pakistan वर फक्त 19% शुल्क ट्रम्प यांनी लादलंय, जिथे भारतावर 25% टॅरिफ आणि वरून पेनल्टीची भाषा करणाऱ्या ट्रम्प यांनी Pakistan ला याच टॅरिफबाबत अनेक सवलती दिल्या. रशियाची कोंडी करून भारतावर दडपण आणण्याच्या प्रयत्नात असलेल्या ट्रम्प यांना Pakistan ने आता थेट तोंडावर पाडलंय. आता याच Pakistan ला इराणच्या जवळ जाण्याची काय शिक्षा ट्रम्प देतील? Pakistan सोबत जे ऐतिहासिक डील ट्रम्प यांनी फायनल केलंय ते पुढे जाऊन फिसकटेल का? Pakistan आणि America यांचा याराना आता पुढे काय वळण घेतो हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.